नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात शिवपूजनाला विशेष महत्त्व आहे. शिवमूर्ती किंवा शिवलिंगाची पूजा केल्याने तपश्चर्येपेक्षाही जास्त फळ मिळते अशी शास्त्रमान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये पार्थिव शिवलिंगाला विशेष महत्त्व आहे. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. देव, दानव, मानव, गंधर्व, सर्प इत्यादींनी शिवलिंगाची पूजा करून अनेक सिद्धी प्राप्त केल्या. ज्याप्रमाणे सर्व नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये पार्थिव शिवलिंग श्रेष्ठ आहे. कलियुगात पार्थिव शिवलिंगाला खूप महत्त्व आहे. श्रावणात शिवपूजा केली जाते. अशात पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्यास भक्तांना विशेष लाभ मिळतो. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण समजून घेऊया पार्थिव शिवलिंगाची पूजाविधी, पूजा साहित्य आणि महत्त्व. पार्थिव शिवलिंगाला पूजेचे साहित्य काय लागते? तर पवित्र माती लागेल, अक्षत, फुले, बेलपत्र, दिवा, नैवेद्य, फळे, गाईचे तूप, कापूर, पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, साखर आणि मध यांचं मिश्रण, नवे वस्त्र, यज्ञोपवीत म्हणजे जानवे, चंदन आणि रोवळी. मित्रो, आता हे पार्थिव शिवलिंग कसे बनवावे? तर शास्त्र मान्यतेनुसार पूजेसाठी नदी किंवा तलावाच्या काठावर, जंगलात, शिवमंदिरात किंवा इतर कोणत्याही पवित्र ठिकाणी पार्थिव शिवलिंग तयार करता येते. पार्थिव शिवलिंग बनविण्यासाठी पवित्र स्थानाचीच माती घ्या. शिवलिंग बनवण्यासाठी तुम्ही काळी माती, लाल माती, पांढरी माती किंवा पिवळी माती सुद्धा वापरू शकता. यापैकी कोणतीही माती घेऊन ती गंगाजलाने शुद्ध करा. त्यानंतर पार्थिव शिवलिंग तयार करा. मित्रो, धार्मिक मान्यतेनुसार पार्थिव शिवलिंगाची पूजा खूप उपयुक्त आणि सर्वोत्तम मानली जाते. त्यानुसार पूजेसाठी सर्वात आधी स्नान करा. सायंकाळची पूजा करत ब्रह्मयज्ञ करावा. त्यानंतर देव, ऋषी, मानव आणि पितरांना नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर महादेवाचे स्मरण करत रुद्राक्ष व भस्म धारण करत पार्थिव शिवलिंगाच्या पूजेला सुरुवात. पूजेच्या सुरुवातीला ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत पूजेचे साहित्य एकत्र करून गंगाजलाने शुद्ध करा. तर भुरसी मंत्राने पूजास्थळाचे शुद्धीकरण करा. नंतर जलविधी करत स्फटिक दगडाने वर्तुळ बनवून परिसर शुद्ध करा. त्यानंतर पार्थिव शिवलिंगाची स्थापना करावी. शिवलिंग स्थापन केल्यानंतर महादेवाचे आवाहन करा. मित्रो, आता पार्थिव शिवलिंगाच्या समोर बसून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करा. त्यानंतर भगवान शंकराला वस्त्र आणि यज्ञोपवीत अर्पण करा.
यासोबतच अक्षत, फुले, बेलपत्र, चंदन, रोळी, नैवेद्य आणि फळे अर्पण करून 11 रुद्राक्षांची पूजा करा. पूजा करताना हर, महेश्वर, शंभू, पिनाकधरी, शिव, पशुपती, महादेव, गिरजापती इत्यादी नावाने पार्थिव शिवलिंगाची पूजा करा. त्यानंतर आरती करावी. त्यानंतर पार्थिव शिवलिंगाची प्रदक्षिणा करून भगवान शिवाला नमस्कार करावा. पंचाक्षर मंत्र आणि 16 उपायांनी पूजा करा. पुजाऱ्याला यावेळी दक्षिणा द्यावी. या विधीनुसार पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्यास देवांचे देव महादेव प्रसन्न होत भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात, असे शिवपुराणाने सांगितले आहे. तर मित्र, ही होती श्रावणात पार्थिव शिवलिंगाची पूजा कशी करावी आणि त्याची पूजाविधी आणि महत्त्व काय आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.